हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्याचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी काल तळोदा शहरातील सिव्हिल हॉस्पिटलला अचानक भेट देऊन काही महत्त्वाच्या बाबींचा आढावा घेतला. अलीकडील बस अपघातात जखमी झालेल्या 35 विद्यार्थ्यांची विचारपूस करून उपस्थित वरिष्ठ डॉक्टरांकडून माहिती घेतली. रुग्णालयातील पिण्याच्या पाण्याची समस्या, रुग्णसेवा व शस्त्रक्रियांची सद्यस्थिती, महिला व पुरुष वॉर्ड, आपत्कालीन सेवा व ॲम्ब्युलन्सची उपलब्धता या सर्व बाबींवर सविस्तर चर्चा करून प्रशासनाला आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी माजी मंत्री पद्माकर वळवी साहेब तसेच काँग्रेस व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमानंतर वितरित करण्यात आलेल्या प्रसाद व पिण्याच्या पाण्यातून 129 ग्रामस्थांना विषबाधा होऊन अतिसाराची लागण झाल्याची घटना भिलाईपाडा येथे घडली. या घटनेनंतर बाधित ग्रामस्थांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले आहेत. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना गावित यांनी जिल्हा रुग्णालयात रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली. तसेच पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. विनापरवाना रासायनिक खते, बियाणे व कीटकनाशके विक्री करीत शेतकरी व शासनाची फसवणूक करणाऱ्या करणखेडा येथील जय सेवालाल ॲग्रो दुकानावर नंदुरबार तालुका कृषी विभागाने कारवाई केली आहे. या प्रकरणी ॲग्रो दुकान चालकाविरुद्ध नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार शहरासह जिल्ह्याभरात पावसाने काल जोरदार हजेरी लावली. नंदुरबार शहरात 2 दिवसांपासून पाऊस होत असल्याने काल मुसळधार पावसामुळे शहरातील सखल भागात पाणी साचले होते. या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नंदुरबार येथील GT Patil कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग तसेच वरिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय छात्रसेना व क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MJ Raghuvanshi यांच्या मार्गदर्शनाखाली शिवण नदी परिसरात स्वच्छता व पर्यावरण संवर्धन सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. ग्रामीण भागाचा शाश्वत सर्वांगीण विकासाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू करण्यात आले आहे. अभियानाच्या माध्यमातून गावातील शेवटच्या माणसाला विकासाच्या प्रवाहात आणून गावे समृद्ध करण्याचे उद्दिष्ट आहे. अभियानात ग्रामपंचायतीने सर्व ग्रामस्थांना सहभागी करून घेऊन लोकचळवळ निर्माण करावी व अभियान प्रभावीपणे राबवा, असे आवाहन आमदार राजेश पाडवी यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी केले. संयुक्त किसान मोर्चाच्या देशव्यापी आंदोलनाच्या आवाहनानुसार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देऊन केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला.
शहादा तालुक्यातील मंद्रद येथील ग्रामसेवक सुमारे 2 वर्षांपासून ग्रामपंचायत कार्यालयात हजर नसल्यामुळे ग्रामपंचायतीचे कामकाज ठप्प झाले आहे. गावातील दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी व सर्वसामान्य नागरिक शासनाच्या विविध योजनांपासून वंचित असून 2 वर्षांपासून ग्रामसभा देखील घेण्यात आलेली नाही. संबंधित ग्रामसेवकाविरुद्ध सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी शिवसेनेच्या युवासेनेचे जिल्हा उपप्रमुख राजरत्न बिरारे यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. धडगाव तालुक्यातील भोगवाडे खुर्द येथील कारभारीपाडा अंगणवाडी केंद्रात एका अंगणवाडी सेविकेच्या नियुक्तीच्या वादातून अंगणवाडी सेविकेला मारहाण केल्याची घटना घडली असून दोघांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दिवसरात्र कर्तव्य बजावणारे पोलीस निरोगी राहावेत यासाठी सारंगखेडा येथे तंदुरुस्त पोलीस बंदोबस्त हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. पत्रकार संघ व मुन्नादादा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली.
गावची गमत, शेतीची वात, सूर्याची तेज, पावसाची बात, जीवनाच्या प्रतिबिंब आम्ही कधो.
आवाज आमचा, आवाज तुझा.
एक सुरतेने एक व्हायचे आम्ही आदिवासी पोर्टल.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.